तुमचं पण पित्तामुळे डोकं दुखतं का आणि त्याच्यासाठी तुम्ही घरगुती काही उपाय करू शकता का? नमस्कार, मी Dr Malhar Nesari आणि मी देणार आहे तुम्हाला आरोग्याच्या काही टिप्स. बरेचदा पेशंट्स म्हणत असतात की आमचं पित्तामुळे डोकं दुखतं, पण त्याच्या मागचं कारण हे कायम पित्तच असतं असं नाही. तर तुम्हाला जर जेवण भूक लागली असताना केलं नाही आणि पोटात जळजळ व्हायला लागली आणि मग डोकं दुखायला लागलं तर ते जनरली पित्तामुळे असतं. अन्यथा रँडमली जर डोकं दुखत असेल आणि पोटात गॅस झालेला असेल किंवा कॉन्स्टिपेशन झालेलं असेल तर मात्र ते वातामुळे असतं. मग आपल्याला ओळखायचं कसं, तर या बाकीच्या लक्षणांवरूनच ओळखायचं की पित्तामुळे आहे का वातामुळे आहे. आता पित्तामुळे जर डोकं दुखत असेल तर आपण मागच्या व्हिडिओत जसं सांगितलं आहे तर तुम्ही पित्ताचंच औषध घेतलं की ते ठीक होतं. म्हणजे सुतशेखर घ्या किंवा मग नुसतं सुंठ आणि साखरेचं मिक्सचर घ्या, याने पित्त शमन झालं पोटातलं आणि पचन झालं की डोकं दुखणं थांबतं. ह्या व्यतिरिक्त जर वातामुळे डोकं दुखत असेल तर मात्र त्याचे उष्ण उपचार आहेत. म्हणजे डोक्याला गरम तेल, जसं मागे सांगितलं तसं महानारायण तेल किंवा धन्वंतर तेल हे कपाळाला आणि डोक्याला लावणं, शेक घेणं आणि पोट साफ नसेल तर पोट साफ होण्याचं औषध घेणं, या दोन गोष्टी केल्यावर मग वाताचं दुखणं थांबत असतं. आता वातामुळे दुखणं जर होत असेल तर तुम्ही पोटात एरंडेल तेल आणि सुंठ असं मिक्सचर जरी घेतलं तरी पोटातला गॅस सुटून आणि कॉन्स्टिपेशन असेल तर ते सुद्धा निघून जातं आणि मग डोकं दुखणं हे थांबत असतं. अशाच प्रकारे वातामुळे होणाऱ्या दुखण्यावर आणि पित्तामुळे होणाऱ्या दुखण्यावर दोन्हीवर कॉमन उपचार म्हणजे कानात तेल टाकणं हे आहे. हे बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे. तर दोन दोन थेंब दोन्ही कानामध्ये तीळ तेलाचे किंवा पंचेंद्रियवर्धन तेलाचे टाकले तरी डोकं दुखण्यात चांगला फरक पडत असतो. अशाच आरोग्याच्या टिप्ससाठी फॉलो करा Medhamrut Ayurved.